उचगाव येथील 17वे मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. प्रारंभी ग्रंथदिंडीने संमेलनाला सुरुवात झाली. या साहित्य संमेलनाला खरी रंगत आणली ती कवी संमेलनाने. यावेळी कवींनी विविध कविता सादर करत जीवनाचे विविध पैलू यावेळी उलगडले.
यार हो क्षमा करत चला, यार हो क्षमा करत चला, माणसे जमा करत चला. लोक का इथे तिथे शोधतात माणसे, माणसामध्येच तर राहतात माणसे. मोडके हृदय मला रोज हे सांगते, धन्य लोक तेच जे जोडतात माणसे, धन्य लोक तेच जे जोडतात माणसे. कविता असो की गझल, हे माणसं जोडण्याचं काम करते. आणि त्याचे उदाहरण म्हणजे हा मंच आहे. इथं माणसं जोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि शेवटचा शेर बघा, तमाम मानवजातीला अर्पण. या शेरसाठी ही गझल सादर केली. सुगंधी बाग आहे ती, तिला माहीतही नाही, नका शोधू मला कोठे आता प्रेमात आहे मी, नका शोधू मला कोठे आता प्रेमात आहे मी, कुण्या धर्मातही नाही, कुण्या जातीतही नाही, कुण्या जातीतही नाही.
एका गावाला तर एका घराला 5 झेंडे होते, 5. मी त्या काकाला म्हटलं, काय काका सगळ्या पक्षाला भाड्याने दिलं की काय? अरे तुला तर माहिती म्हणून मला 5 पोरं आहे म्हटले. म्हटलं हा. जे मोठं पोरगं ना म्हणे टेरिकटचे भारी भारी कपडे घालतं, गावावर हिंडतो, त्याला लोकांना भेटायला फार आवडतं म्हणे, ते काँग्रेसमध्ये आहे. दुसरं म्हणे गाड्या घेऊन फिरतं गावभर, कोणीच त्याच्या गाडीत बसत नाही, ते राष्ट्रवादीमध्ये म्हणे. तिसऱ्याला वाटतं सगळ्यांनी आपलं ऐकावं तसंच करावं, ते शिवसेनेमध्ये आहे, पण कोणीच त्याचं ऐकत नाही म्हणे. लहान्याला सगळं जाळून पळून नवीन निर्माण करायचं आहे, ते नवनिर्माण सेनेमध्ये आहे. म्हटलं अरे वा, 5 पोरं 5 पक्ष. म्हटलं तुम्ही कुठे आहे? ते म्हटले आपण अपक्ष आहे.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
तुमच्या या प्रश्नाविषयी कवी म्हणून आम्ही खूप लिहू तेवढी प्रेरणा तुम्ही आम्हाला बळ दिलेलं आहे. पण किरण ठाकूर यांनी जे मला आजच्या चर्चेत सांगितलं त्याविषयी चार ओळी.
की काय दुखणं आहे की आमचं जे कुंकू मिरवायचं तेच बळवंत नाही तर आम्ही कुणाच्या मागं जाऊन आमचा आवाज घेऊन जायचा. की नाळ गुंतलेली मातीत त्या महाराष्ट्राच्या, नाळ गुंतलेली मातीत त्या, आणि होते आमची माती मातीत ह्या, कोण ते सौभाग्य बळवंत आहे, कोण ते सौभाग्य बळवंत आहे, फडकवेल झेंडा मराठी मातीत या, फडकवेल झेंडा मराठी मातीत या. खरं तर हास्य कवी संमेलन आहे आणि हे सगळं कशासाठी असतं सरांनी खूप छान सांगितलं आणि मलाही दोन ओळीत तेच सांगावंसं वाटतं. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं, अशी लग्न खूप जेवलो, कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रण धाडली, निमंत्रणाबरोबर स्पेशल पत्रही पाठवली. त्यात पुन्हा तिचं आग्रहाचं निमंत्रण असायचं आणि लग्नाला नाही आलास तर प्रेमच नव्हतं समजेन, असं लग्न जमल्यावरही तिनंच म्हणायचं. मी फक्त प्रत्येकीच्या लग्नात पोटभर जेवून प्रेमाच्या ढेकरा देत फिरायचं. मी फक्त प्रत्येकीच्या लग्नात पोटभर जेवून प्रेमाच्या ढेकरा देत फिरायचं. अजून किती पत्रिका येतील अंदाज घेत बसायचं, अजून किती पत्रिका येतील अंदाज घेत बसायचं. अशी लग्न जेवता जेवता दिवस असे सरत गेले आणि एके दिवशी तिच्या ढवाळ जेवणाचेच आमंत्रण आले. आधी मधी कधी भेटलीस तर म्हणते, प्रिय करा, दिल्या शब्दाला तू जागलं पाहिजे आणि माझ्या बाळाचं बारसं सुद्धा जेवलं पाहिजे. प्रेमात फार वेळा असंच होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच गल्लीतून जाताना तिच्या पोरानं मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं.
यार हो क्षमा करत चला, माणसे जमा करत चला अशी शिकवण देत तर प्रेमात फार वेळा काय होतं, घराभोवती फिरायचं आणि एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं असं सांगून हसायला लावत हसत हसत विचार करायला लावणाऱ्या कवींनी हास्यकवी संमेलन गाजविले. जीवनाच्या विविध पैलूंना उलगडण्याचे काम यानिमित्त कवींनी केले.
तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक 11% व्याज. 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी 0.5% जास्त. नातं 23 वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.